Ambarnath MIDC परिसरामध्ये स्टील ट्यूब्स या कंपनीस लागून असलेल्या जंगलात अत्यंत दुर्मिळ असलेले पिसोरी जातीचे हरिण जखमी अवस्थेत आढळले आहे. स्थानिक वनाधिकारी वैभव वाळिंबे यांनी त्याला ताब्यात घेऊन त्यावर प्राथमिक उपचार करून त्याला जीवदान दिले आहे. अंबरनाथ अतिरिक्त MIDC परिसरात लागून असलेल्या माथेरान मलंगगडमधून आलेली डोंगर रांग आहे. त्यावर विस्तीर्ण असे वनक्षेत्र आहे. या जंगल परिसरामध्ये बिबट्या, हरिण, भेकर, माकड, रानडुक्कर, ससे, साप, विविध पक्षी अशा अनेक प्रकारच्या वन्यजीवांचा वावर आहे. अनेक प्रकारच्या वन्यजीवांचा वावर आहे. काही दिवसांपूर्वी या कारखान्यात रात्रपाळीवर असणाऱ्या कामगारास डोंगराजवळ जखमी अवस्थेत हे हरिण आढळले. त्याने तात्काळ स्थानिक प्राणीमित्र असलेले विनय पवार यांच्याशी संपर्क करून त्यांनी वनविभागाला संपर्क केला. त्यानंतर वन अधिकारी वैभव वाळिंबे यांनी तातडीने धाव घेत रेस्क्यू करत या पिसोरी हरणास सुरक्षितरित्या प्राथमिक उपचार केले. या हरणाची प्राथमिक पाहणी केली असता ते जखमी अवस्थेत आढळल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे त्याच्यावर उपचार करून त्याला जीवदान देण्यात आले आहे. पुढील उपचारासाठी वनक्षेत्र अधिकारी संजय चन्ने यांच्या मार्गदर्शनाखाली संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली येथे या हरणास रवाना करण्यात आले आहे. एका मुक्या प्राण्याला जीवदान दिल्याने प्राणीमित्र आणि वनविभागाचे अभिनंदन करण्यात येत आहे. आमचे चॅनल पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल पाहत राहा.